नमस्कार मित्रांनो, आज पहिलाच गुरुवार आहे आणि आम्ही जातोय महालक्ष्मीच्या पाया पडायला. तर आमच्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा तर आमच्या कोकणातील लक्ष्मीपूजन कसं असतं. जिगर नक्कीच पाया पडायला येतो ना?
नाही रे, केला आणि परसादी काय येतो विषय काय आमचा विषय.
व्हिडिओ तर होत जात आहे पहिला. नाही ना.
कामाच्या आरपार दिसतंय ते.
गोकुलात कृष्णा ग. काय बट माझे
पहिला आरशाची गरज नाही हा.
तो कुठं
पण इथं.
व्हिडिओ आवडली तर नक्कीच शेअर, लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.